या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री साई चिंतामणी लॉन्स व मंगल कार्यालय. संदीप शेळके, मोबाईल नंबर 9881623027. सुनील शेळके, मोबाईल नंबर 9850232743 आणि बंडू पगार, मोबाईल नंबर 9028107468.
सिन्नर शहरातील गृहिणी वर्गाला आनंदाची बातमी आहे. शहरातील तानाजी चौक परिसरात पवार कुटुंबियांच्या वतीने सर्व गृहोपयोगी वस्तू, दर्जेदार किराणासोबत सर्व जीवनावश्यक वस्तू आता एकाच छताखाली मिळावे यासाठी RK super shoppe या नवीन फर्मचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 2 डिसेंबर रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते पार पडला. सिन्नर शहरातील गृहिणी वर्गाला विविध वस्तू खरेदी करण्यासाठीची भटकंती आता RK super शॉपीच्या निमित्ताने थांबणार आहे. रमेश कृष्णाजी पवार व तुषार रमेश पवार यांच्या संकल्पनेतून तानाजी चौक येथे RK super shoppe या नवीन फर्ममध्ये महिलांसाठी सर्व गृहोपयोगी वस्तू, सर्व प्रकारचे कॉस्मेटिक्स, दर्जेदार किराणा माल, सर्व जीवनावश्यक वस्तू व सर्व इलेक्ट्रिक वस्तू आता एकाच छताखाली मिळणार असून या सुपर शॉपीचे उद्घाटन गुरुवार दिनांक 2 डिसेंबर रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी मधुकर नवले, गिरीधर शेठ असावा, सचिन लंगुटे, योगेश लंगुटे आदींसह पवार कुटुंबातील रमेश पवार, संगीता पवार, रोहित पवार, प्रियंका पवार, तुषार पवार यांसह आतेष्ट स्नेही मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवते.
आज सिन्नरमध्ये रमेशजी पवार जीजी अकोले तालुक्यामध्ये व्यापारी क्षेत्रामध्ये जे जुने जाणते अशा प्रकारचे शेतकरी समाजातले जे मान्यवर होते त्यामध्ये कृष्णाजी पवार हे एक होते. फार ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागात, आढळीच्या पट्ट्यामध्ये त्यांनी त्यावेळेला किराण्याचा आणि इतर सगळाच व्यापार केला. अत्यंत यशस्वी व्यापार त्या माणसाने केला. आणि भाऊ, वैशिष्ट्य असं आहे की त्या काळात कम्युनिस्ट चळवळीतले सगळेच मान्यवर हे व्यापारात होते. अकोले शहरात होते, इकडे सर्वत्र होतेच ते. आणि त्या माध्यमातनं एक प्रकारची सेवा पण होती. आडले नडले ह्या सगळ्या माणसांना कोणती पण त्यांची गरज भागवण्याचं काम त्यावेळेला ते करत होते. आणि त्यांचे चिरंजीव रमेश कृष्णाजी पवार आणि सौभाग्यवती पवारताई यांनी पण फार वर्षापासून तीच परंपरा पुढे सुरू ठेवलेली आहे. साबरगाव पाट अकोले तालुक्यामध्ये आता त्यांचं किराण्याचं दुकान मोठं दुकान आहे. आणि शिवाय किराणाच नव्हे तर सगळ्याच प्रकारचं, जसं अलीकडच्या काळामध्ये मॉल सिस्टम आहे तसं सगळ्या प्रकारचं तिथे त्यांनी व्यापारामध्ये ठेवलेले जीवनावश्यक सगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत. फार उत्तम रीतीनं विश्वास संपादन करून त्या ठिकाणी ते चालवत आहेत. आणि आज नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यामध्ये आपल्या सर्वांचंच खरं तर फार स्नेहाचं इथे जर कोणता परिवार असेल तर तो वाजे परिवार आहे. प्रकाश भाऊ आणि नंतर आता राजा भाऊ यांनी सगळ्यांचीच आपल्यावर नेहमीच कायम अकोले तालुक्यावर मायेची पाखर राहिलेली आहे. कधी ते आपल्याला परके वाटत नाही आणि तेही आपल्याला कधी परके मानत नाही. असा जो काही स्नेहाचा संबंध आहे त्या संबंधाचा आज एक आनंदाचा म्हणून क्षण आहे की भाऊंच्या हस्ते आज ह्या फर्मचं उद्घाटन झालेलं आहे. स्वागत करतो मी त्यांचं, त्यांच्याप्रती आभार व्यक्त करतो आणि या फर्मला निश्चितपणे बरकत राहील, चांगल्या प्रकारचा व्यापार इथे त्यांचा वाढेल आणि त्यांचे चिरंजीव स्वावलंबनाच्या दृष्टीनं सिन्नर तालुक्यात, नाशिक जिल्ह्यामध्ये खंबीरपणे पाय रोवून उभे राहतील. राजाभाऊंचे आशीर्वाद निश्चितपणे त्यांच्याबरोबर कायम राहतील. मी परत एकदा भाऊंना धन्यवाद देतो आणि या फर्मला आशीर्वाद देतो, शुभेच्छा व्यक्त करतो.
आमच्या RK super शॉपीच्या उद्घाटनासाठी आमचे कुटुंब प्रमुख, आमचे प्रेरणास्थान आदरणीय मधुभाऊ, त्याचबरोबर आमचे सिन्नरचे आदरणीय राजाभाऊ वाजे, अतिशय लोकप्रिय असलेले वाजे साहेब आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या सुपर शॉपीच्या उद्घाटनासाठी आले आणि अनेक मान्यवर गावातले सर्व लोक आले. मी सर्वांचं आमच्या परिवारातर्फे हार्दिक स्वागत करतो आणि आभार मानतो. विशेषतः राजाभाऊंचा आभार मानतो. ते काल लग्नाच्या इतक्या गडबडीत बिझी असताना सुद्धा आज आले, त्यांचं पुन्हा एकदा आमच्या परिवारातर्फे आभार मानतो. मी मधुभाऊंचे आभार मानतो. आणि हे शॉपी अति प्रामाणिकपणे जो विधिवत धंदा आमचा 40 वर्षापासून आलेला आहे त्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य दरात, माफक दरात चांगल्या क्वालिटीचा माल देऊ, अतिशय चांगली सेवा आम्ही देऊ, ही राजाभाऊंना आम्ही शब्द देतो आणि थांबतो.
RK super shoppy या दुकानचा आज आदरणीय मधुमामा नवले आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन झालेलं आहे. मला असं वाटतं की सिन्नरमध्ये जे जे आले त्यांना या शहराने, या तालुक्याने सामावून घेतलं. तसंच आज आपण पवार परिवाराने हा जो नवा उपक्रम चालू केला त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आहोत. जसं आजपर्यंत सर्वांना सामावून घेतलं तसं पवार परिवाराच्या पुढच्या पिढीलाही आपण सिन्नरमध्ये सामावून घेऊन आपलेच आहेत या नात्याने त्यांना सहकार्य करू आणि पुढील वाटचालीसाठी मी माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.